छतावर सोलर बसवून मोफत घर उजळवा, सोबत गाडी चार्जिंग करून.
सोलार लावल्यामुळे इलेक्ट्रिक बिल झिरो झालेलं आहे.
P M Suryaghar dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन नोंदणी करा.
तू घेतो तू घेतो का? मी घेऊ नको
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या योजना, आपल्या घरावर सोलार पॅनल खूप मोठी सबसिडी मिळते. एक किलो वॅटला तीस हजार रुपये, अठ्याहत्तर हजार रुपये. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा शून्य येत आहे, बिल शून्य होते. छतावर सोलर बसवण्यासाठी बँकांकडून सवलतीचा उजळवा, सोबत गाडी चार्जिंग करून पेट्रोल
आणि इलेक्ट्रिक बाईकमुळे मला पेट्रोलचा
लाभ घेण्यासाठी P M Suryaghar dot G O V dot in या जास्त वीज तयार झाली तर महावितरणला विका.
भारताचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांच्या संकल्पनेतनं पंतप्रधान सूर्यघर योजना आणि त्याचबरोबर आपल्या Maharashtra चे ऊर्जा मंत्री तसेच उपमुख्यमंत्री श्री फडणवीस साहेब यांच्या पुढाकाराने आपण Maharashtra मध्ये पी एम सूर्यघर योजना तब्बल वीस लाख घरगुती कनेक्शन्स यांच्यावर छतावर सोला सोलार रूफटॉप याचं इन्स्टॉलेशन करून याचा फायदा आपल्या घरगुती ग्राहकांना त्यांचं वीज बिल शून्य करणे तसेच त्यांची अतिरिक्त वीज ही महावितरणने विकत घेणे हे सर्व फायदे आणि एक हरित ऊर्जेचं उद्दिष्ट आपण Maharashtra महावितरण पुढे नेणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर पंप या उपक्रमाखाली आपलं Maharashtra तथा आपले मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री श्री दे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या पुढाकाराने आपण शेतकऱ्यांना इथून पुढे सोलार पंप देणार आहोत. खरं तर सोलार पंप ही संकल्पना परत हरित ऊर्जा आणि आपलं जे काही Maharashtra आहे त्याच्यामध्ये दिवसा वीज शेतकऱ्यांना भेटली पाहिजे, यामुळे आपण हे सोलार जर शेतकऱ्यांनी याचा जर फायदा घेतला तर खरोखर त्यांना वीज ही दिवसा उपलब्ध होईल, शेती चांगल्या पद्धतीने करता येईल आणि याची नव्वद टक्के खर्च हे शासन घेणार आहे. फक्त दहा टक्के रक्कम हे त्या शेतकऱ्यांना भरायची आहे. त्याच्यामध्ये आपण स-, सर-, सर्वसाधारण जर, अ, या, अ, क्लासमध्ये त्यांना दहा टक्के भरायचे, अनुसूचित जाती जमातीच्या यांना फक्त पाच टक्के रक्कम भरायची. ही योजनेचा फायदा Maharashtra तील सर्व कृषी पंप ग्राहक जे नवीन आहेत त्यांनी घ्यावा. तसेच घरगुती ग्राहकांना पंतप्रधान सूर्यघर योजनेचा फायदा आपल्याला महावितरणच्या पुढाकाराने द्यायचा आहे आणि त्याचा उपक्रम म्हणून आज आपण इथे Solapur येथे माननीय आपले कलेक्टर साहेब यांच्या हस्ते या उपक्रमाचं किंवा लॉन्चिंग केलेलं आहे, पॅम्पलेट्स वाटप, तसेच आपण जी, अ, फिरते वाहन निर्माण केलेलं आहे प-, प्रसिद्धीसाठी त्याचा शुभारंभ आपण इथे केला.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.